येतंय का? माझ काढ सारखं. सेल्फी नको, फोटो काढ दे.
हो, सेल्फी वारी.
नाही.
मग आपण काय करतो?
दादा, काय सांगचाल आजच्या ह्या आपल्या गजानन महाराजाच्या दिंडीबद्दल किंवा काय व्यवस्था झाली या ठिकाणी बावी गावामध्ये?
हे धाराशिव तालुक्यातील बावी गाव आहे हे.
हां.
आणि इथं या गावामध्ये चहा चहा पानाची, पाण्याची सगळी व्यवस्था केली जाते. आणि आमच्या गावाच्या बाजूला चार पाच गाव आहेत खाली, केशेगाव असेल, धारूर असेल, खांबोटवाडी असेल, वाडी बाप आहे. आणि इकडून खालून बी लोक, लमाणाची लोक पण येतात या दिंडीसाठी. आणि या दिंडीचं एवढं महत्त्व आहे की आज आठ दिवसापासून सगळीकडे.